लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
भाजपाच्या वतीने नमुना ड सहित विविध मागण्यांसाठी नगरपरिषदेवर भव्य मोर्चा. पुसदच्या विविध भागातील रहिवासी महिला मोठ्या संख्येने उपस्थित. बातमी आहे पुसद यवतमाळमधून. पुसद शहरातील पंतप्रधान आवास योजनेतील घरकुल योजनेचा लाभ न मिळालेल्या तसेच नमुना ड नोंद नसल्यामुळे अनेक रहिवासी नागरिक घरकुल योजनेपासून वंचित असलेल्या शहरी भागातील नागरिकांना सर्व योजनेचा लाभ देण्यात यावा या मागणीकरिता पुसद शहर भाजपच्या वतीने दिनांक 12 जानेवारी 2023 रोजी पुसद नगर परिषदेवर भव्य मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. याबाबत सविस्तर वृत्त असे की पुसद नगर परिषद अंतर्गत शहरातील रहिवासी नागरिक सरकारी जागेवर राहतात, त्यांचे अतिक्रमण नियमाकुल करण्यासाठी मागील वेळेस असलेल्या सत्तेतील सत्ताधाऱ्यांनी नगर प्रशासनाच्या वतीने एका प्रायव्हेट कंपनीला 300 रुपये देऊन घरांचा सर्वे करण्यास देण्यात आला होता. तो आजपर्यंत त्या कंपनीचा कुठलाही स्थान पत्ता लागलेला नाही. तसेच नमुना ड नसल्याने अनेक रहिवासी नागरिक घरकुल योजनेपासून वंचित आहेत. या मागणीचे निवेदन घेऊन शहर भाजपाचे अध्यक्ष दीपक परिवार यांच्या नेतृत्वात पुसद परिषदेचे मुख्याधिकारी अभिजित वायकोस वारंवार निवेदन देऊन सुद्धा अनेक वंचित लाभार्थ्यांना नमुना मिळाला नसल्या कारणाने ते घरकुल योजनेपासून वंचित आहेत. अशा विविध मागण्यांचे निवेदन नगर परिषद मुख्याधिकारी अभिजित वायकोस यांना देण्यात आले आहे. सदर मोर्चामध्ये सहभागी असलेल्या उपस्थित महिलांनी आक्रमक भूमिका घेत आम्हाला आमच्या हक्काचे घर मिळणार आहे की नाही, नमुना मिळण्यासाठी किती दिवस वाट बघायची, घरकुल योजनेचे थकीत रक्कम हप्ते कधी मिळणार, अशा विविध मागण्यांचा प्रश्नांचा भडीमार करत उपस्थित महिलांनी आक्रोश व्यक्त केला. मोर्चेकर यांच्या प्रश्नाला उत्तर देताना मुख्याधिकारी म्हणाले, सर्वच उपस्थित नागरिकांची बाजू मी ऐकून घेणार आहे. मी प्रशासन स्तरावर सर्वच गोष्टींचा पाठपुरावा करीत आहे. लवकरात लवकर आपल्या मागण्या पूर्ण करण्यात येतील. अतिक्रमण जागेत असलेल्या जागा नियमाकुल करण्यासंदर्भात व नमुना ड मिळण्यासाठी विविध समस्या निकाली काढण्यासाठी लवकरात लवकर 8 सदस्यीय समिती गठीत करण्यात येणार असून सर्व मागण्या निकाली काढण्याचे आश्वासन मुख्याधिकारी अभिजित वायकोस यांनी उपस्थित पदाधिकारी, मोर्चेकरी, महिला व पुरुषांना दिले. यावेळी प्रामुख्याने उपस्थित भाजपाचे पुसद शहराध्यक्ष दीपक परिहार, रुपाली जयस्वाल, दीपाली जाधव, नटवर उंटवाल, दीपक काळे, महादेव डोळस, प्रवेश टाकरस, सूरज कुरील, श्री महाजन इत्यादी कार्यकर्त्यांसह छत्रपती शिवाजी वार्ड, बालाजी वार्ड, आंबेडकर वार्ड, सुभाष वार्ड इत्यादी भागातील रहिवासी महिला व पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते.
घरासाठी 300-300 रुपये भरले.
नमुना साठी.
आला पाहिजे म्हणून. ड नमुना बी आला नाही आजपर्यंत, आम्ही उठत नाही. तुम्ही कसाही समजवता बाकीला.
जर कोणाला काही शंका असेल तर वैयक्तिक एकेकानं बोलून मग आपण त्याच्यावर चर्चा करू. सगळ्यांच्या प्रश्नाला उत्तर द्यायला मी बांधील आहे. एकालाही असमाधानकारक उत्तर किंवा त्यांची शंका समाधान न करता इथून जाऊ देणार नाही. सगळ्यांच्या शंका समाधान मी करणार आहे. आज या शहराच्या नगर परिषदेचा प्रशासक म्हणून मी आज तुम्हाला या ठिकाणी जाहीर शब्द देतो की जेवढे काही आपल्या शहरामध्ये सर्वे करून अतिक्रमण धारक जे आहेत शासनाच्या जागेवरचे, खाजगी जागेवरचे नाही, काही दोन चार लेआउट माझ्या निदर्शनास आले, काही खाजगी जागेवर आहेत, ते सोडून शासनाच्या जागेवरचे जेवढे काही अतिक्रमण आहेत त्याचे पट्टे म्हणजेच नमुना ड करून देण्याची कारवाई नगर परिषदेकडे सुरू आहे. त्याचे 3 टप्पे आहेत. आता यातले कोणत्या कोणत्या टप्प्याचा कोणता एरिया कोणत्या टप्प्यावर गेलाय हे मी तुम्हाला सांगतो. मी या ठिकाणी सगळ्यांना सांगतो की मी या शहरामध्ये जून मध्ये आलेलो आहे. जून मध्ये पाहिलं की या ठिकाणी बराच हा विषय गंभीर आहे. त्यानंतर याचा सखोल अभ्यास केला. आपल्याकडे सर्व माता भगिनींना मी सांगू इच्छितो की Bapu ward, Shivaji ward, Vasant Nagar, Vitawa ward, Subhash ward, Parvati ward, doctor Babasaheb Ambedkar ward, Gadi ward, Hanuman ward आणि नवीन पुसद. आता एवढ्याचे प्रस्ताव आपले सध्या सुरू आहेत. आता यामध्ये उदाहरणार्थ तुम्ही म्हणसाल आमचं नागठाणे लेआउट कुठे गेलं, तर सुभाष वार्डमध्ये नागठाणे लेआउट मर्ज केलेला आहे. आता यापैकी याचे तुम्ही पहिल्यांदा टप्पे लक्षात घ्या. तुम्हाला पट्टे द्यायचे, ही जागा आहे शासनाची आणि कोणाला किती जागा द्यायची हे ठरवण्यासाठी पहिले त्या घरांची मोजणी करावं लागेल. मोजणी करताना तिथं जाऊन पाहावं लागेल की बाबा तिथं कोण राहतं. आपल्याकडे एक नोंद आणि राहायला एक दुसरा नोंद, असं काही होऊ शकतं. त्याच्यामुळे सर्वप्रथम मोजणी करायची आपल्याला. तर ही मोजणी पूर्ण करून आपण हा प्रस्ताव द्यायचा आपल्या टाउन प्लॅनिंगला. टाउन प्लॅनिंग त्याचं एक लेआउट तयार करेल. एक जसे आपले लेआउट असतात ना शहरातले, त्याला प्लॉट नंबर देईल. प्लॉट नंबर दिल्यानंतर 1 नंबरचा प्लॉट समजा पार्वतीबाईला, 2 नंबरचा प्लॉट सुमनबाईला, किंवा असे त्याच्यात नावं डिक्लेअर होतील आणि त्याचे एक लेआउट बनेल. लेआउट म्हणून ते माननीय जिल्हाधिकाऱ्यांची समिती आहे, त्याच्यामध्ये 5 लोक आहेत, जिल्हाधिकारी, निवासी जिल्हाधिकारी, टाउन प्लॅनर, मुख्याधिकारी आणि महसूलचे जिल्हाधिकारी अशा या कमिटीमध्ये तो लेआउट, जसं उदाहरणार्थ बापू वार्डचा एक लेआउट मंजूर होऊन पुणे ऑफिसला तो लेआउट सँक्शनिंगसाठी जातो, अंतिम सँक्शन. तर ते पुण्याहून सँक्शन.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी विदर्भ उपसंपादक राजेश ढोले, यवतमाळ.